इकडं लावली पुढं तरी चालेल खालून. काय भोसडीच्या रांडीच्या. अरे पण मैं क्या बोलता, गुस्सा माने कैसे मैं? लेकिन इसको रिपेयर क्यों किया तूने अभी? हम्म? क्यों रिपेयर किया उसको?
क्यों नहीं करो?
क्या पड़ा था रिपेयर करने में उसको?
अरे यार, किसी को देना है.
अरे किसी को देना है, लेकिन अरे इतना पैसा डाल के उसको डिस्प्ले को खाली, हाँ? क्या पड़ा था उसको रिपेयर करने में ऐसा? नया मोबाईल आ जाता ना उसमें. आशिष भाऊ, रामकृष्ण हरी माऊली, जय शिवराय, जय शंभूराजे. दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
बोलो भाई. हे सत्तर तुम सब.
तर लक्ष आपण आशिष भाऊ. काकाश्री नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. काकाश्री नवनाथ महाराज, अलख निरंजन. आणि आशिष दादा म्हणताय नवनाथ दादा नमस्कार. नमस्कार आशिष दादा, झालं का चहा पाणी? आणि काका म्हणताय दोन वेळा नाकावर टकटक केलं. बर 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 बर, thank you so much, thank you so much Ashish दादा, thank you so much. आणि काका म्हणताय लाईक डन, सर्वांना लाईक करा, परत सांगितले नाही म्हणून म्हणू नका. आणि माऊ आलेली आहे, माऊ हाय माऊ, स्वागत आहे माऊ लाईव्हमध्ये. झाले का चहा पाणी माऊ? आणि काका म्हणताय आशिष दादा रामकृष्ण हरी माऊली. संजय बाबा म्हणताय ये बाबा तुमचे नाव काय आहे? ये बाबा तुमचे नाव काग आहे. काग काग नाही, काय काय आमचे नाव आहे नवनाथा, नवनाथा. आणि संजय दादा म्हण सोनल म्हणताय जय शिवराय, जय शंभूराजे. आणि आशिषदादा म्हणताय सोनलताई नमस्कार. संजयदा म्हणताय सोनलताई नमस्कार. आणि सोनलताई म्हणताय आशिषदादा नमस्कार. आशिषदादा म्हणताय संजयदा नमस्कार. माऊ म्हणताय संजय का संजय काका नमस्कार. संजयदा म्हणताय आशिष भाऊ नमस्कार. सर्वांना नमस्कार. झाला का सर्वांचा चहा पाणी? झाले का झाले का चाय पाणी झाले का? या चहा पाणी प्यायला. सो सो सोले खातो मी, चहा पिऊन आता सोले खात आहे. या सोले खायला. ये माऊ कुठे असते काय माहित बाबा माऊ आजकाल. ती बिल्डिंग दाखव ना, काय ती बिल्डिंग दाखव बाबा. बिल्डिंग बघायची आहे का? बिल्डिंग बघा की, बघा बघा, भरपूर बिल्डिंग मोठी हो, बघा. बिल्डिंग काय बिल्डिंग काय बिल्डिंग का. लाईक कमेंट शेअर हो हो.
Like comment share pin comment pin करा कमेंट. अच्छा हो, अच्छा अच्छा, असं आहे का? ओ my, pin करा. पिन कसं करते मलाच माहीत नाही अजून. हो हा इथे आहे का? हो. आणि डोले काका म्हणताय यांचं नाव आहे साऱ्या जगाचे नाथ नवनाथ. आहा, साऱ्या जगाचे नाव नवनाथ, हुडकून काढला बाबा नाव. आणि संजय दादा म्हणताय मी चहा पितो बाबा, सोले खातो बाबा सोले. आणि संजय दादा म्हणताय माझी कमेंट कुठे हो माय, तुमची कमेंट कुठली हो माय? चहा पाणी कसं पितात बाबा? चहा पाणी तोंडाने पितात बाबा, तोंडाने पितात, तोंडाने. हो घ्या पिन. हा आता पिन दिली नाही का, मग टोचवा टोचवा पाठीमागून संजय काका. हो घ्या पिन संजय काका आणि टोचवा पाठीमागून. ये बाबा आईस्क्रीम, ये बाबा आईस्क्रीम नको, सर्दी होते मला आईस्क्रीम खाल्ल्यावर. कधी खा, थंडीत खा, पावसाळ्यात खा, उन्हाळ्यात खा, कधी पण खा, लगेच सर्दी जमते. हा माव हसते हसते माव, हस हस हस, दात पडले मावचे बरं. हा हे हे चालन, हे चालन संजय दादा, हे चालतंय, घ्या घेऊन. माने भाऊ आलेत, माने भाऊ म्हणतायत नवनाथ भाऊ नमस्कार. नमस्कार माने भाऊ, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी माऊली, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि काका म्हणतायत, काकाश्री म्हणतायत नवनाथ महाराज तू सत्संग में आ आया कर, गीत प्रभु के गाया कर, सांझ सवेरे बैठके वंदे बंदे, सांझ सवेरे बैठके वंदे, ध्यान प्रभु का लगाया कर. प्रभु का ध्यान तो नहीं लगाता हूँ मैं, पर रामकृष्ण हरिमाऊली या नावाचा जप तो करतोय मी फक्त. खूप मस्त डोले काका. आणि मानेदादा म्हणताय संजय भाऊ नमस्कार. मानेदा म्हणताय सोनलताई नमस्कार. आणि संजय दादा म्हणतायत माने भाऊ नमस्कार. माने भाऊ म्हणताय like done, thank you so much Mane दादा. आणि <clears throat> माऊ म्हणते नवनाथ काका, संजय काका, नाही नाही मला इथं पहिल्यांदा आहे ना ते आवडेल, पण हे पुढचं ग्लासमध्ये काय कोल्ड्रिंक्स असेल तर चालेल मला ती, पण ते दुसरं काय असेल तर नाही जमत मला. आणि माने भाऊ म्हणताय दिगंबर भाऊ नमस्कार. संजय दादा म्हणताय किती आणू मग, घे बाबा.
किती आणू मग, किती नका आणू, ते कोल्ड्रिंक असेल तर आणा, दुसरं काय नको आपल्याला. आणि संजय दा म्हणताय सोनाली त्यांना कॅडबरी, आम्हाला दुसरं पाठवताय का? ए बाबा नो, असं नका करू. माऊ म्हणते संजय काका झोप लागली काय? आणि मानेदा म्हणताय जय सद्गुरू, जय सद्गुरू दादा. आणि माऊ म्हणताय माने काका नमस्कार. आणि काकाश्री म्हणतायत तू है बुंद बुंद पानी का मत कर जोर जवानी, तू है बुंद बुंद पानी का मत कर जोर जवानी, जवानी का समझ संभल के समझ समझ संभल के कदम रखो, पता नहीं जिंदगी का जिंदगानी का. वा वा, खूप मस्त, खूप मस्त डोले काका. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. संजय दा म्हणताय प्रभू प्रभू मला पण भेटले तर सांग बाबा. हम्म भेटल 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 भेटतील भेटतील. आणि काका म्हणताय रामकृष्ण हरी हेच खूप झाले. ओ thank you so much दादा. काकाश्री आणि काकाश्री म्हणताय माने दादा रामकृष्ण हरी माऊली. आणि माने दादा म्हणताय Swami Samarth, Swami Samarth, thank you so much. आणि संजय दादा म्हणताय मला वडापाव पाहिजे. हो का, आता वडापाव भेटणं मुश्किल आहे. आणि माऊ म्हणताय नवनाथ काका, संजय काका, माने काका कॅडबरी, एक कॅडबरी पण ते येत नाही ना, मी वडायचा प्रयत्न करतोय पण ते काय येईना हातामध्ये. आणि thank you so much माऊ. आणि माऊ हसते. आणि माने दादा म्हणताय thank you ताई. संजय दादा आणि सोनाली माऊसाठी नारियल पाठवले, कोकनेट कोकनेट. आणि माऊ म्हणते संजय काका परत काय झाले, कसला चेहरा केलाय बाबा, कसला इमोजी हो. आणि काकाश्री म्हणताय मनुष्य जन्म अनमोल रे न लगता कोई, आणि मनुष्य जीवन अनमोल अनमोल रे ना लगता कोई मौल रे, सबसे मीठा बोल रे, मिट्टी में ना रोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला मिला है, अब जो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं नहीं कभी नहीं रे, हाँ अभी नहीं तो कभी नहीं रे. अच्छा अच्छा अच्छा, खूप मस्त आहे. आणि संजय दा म्हणताय पुण्यात वडापाव नाही भेटत, खरं काय? पुण्यात वडापाव भेटतोय पण पुण्यामध्ये नाही ना, आपण पुण्याच्या बाहेर आहे, आपण पुण्यात नाहीये, पुण्याच्या बाहेर आहे आपण, आपण पिंपरी चिंचवडमध्ये, Pune पुढं राहिलं.
आणि माऊ म्हणते काका मी फक्त तुमच्या लाईव्हला येते, बाकी कोणाच्या लाईव्हला नाही जात. मी तुला कधी म्हटलं बाबा सगळीकडे जाऊ नको, जिथं जायचं तिथंच जायचं, जिथं जायचं ना तिथंच जायचं, सगळीकडे नाही जायचं. मी पण मला जिथे जायचं तिथेच जातो, मी सगळीकडे नाही जात. आणि संजय बाबा म्हणते लाईक करा नवनाथ भाऊचे चॅनल मोनो करा रे. हा आमचे चॅनल मोनो होतील, आमचे चॅनल मोनो होतील दोन हजार सत्तावीसमध्ये, तोपर्यंत नाही होणार एक पण. आणि संजय बाबा म्हणतायत मग मानवडी कुठे आली? अ? मानवडी ही मान आणि हिला धरून वडी, अशी मानवडी का वानवडी? वानवडी काय वान कश वानवडी कुठं आली? वानवडी वानवडी किधर आया? Pune में नहीं, इधर कोई वानवडी नहीं मानवडी नहीं है. काका श्री म्हणताय मन उदास हो ग हो तो एक काम किया करो, बजरंग बली का नाम हर पल लिया करो, हर पल लेते रहेंगे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि माऊ म्हणते नाही काका समजले लोक, नाही काका मला समजले लोक कसे आहेत म्हणून मी कोणाच्या लाईव्हला नाही जात. हो का माय, तुझ्या मनचा प्रश्न बाई, तुला जसे वाटते कुठे जावा कुठे नाही जावा, कसे जायचे, पण जिथे जायचे तिथे जायचे. संजय का दादा म्हणतायत हा काय प्रकार बाबा, हा काय प्रकार बाबा, असाच प्रकार बाबा. मग वानमाडी कुठे आहे, कुठे आली काय माहिती बाबा, मलाच माहित नाही मानवाडी कुठं आली. आणि माऊ म्हणते संजय काका, आणि माऊ रडते, काय झालं माऊ, काय झालं का माऊ, बोल ग. वानवाडी पुण्यात आहे. पुण्यात आहे का? मग नाही, पुण्यात मी खुद्द पुण्यात तर नाही गेलो, मी चिंचवड एरियामध्ये राहतो इकडं, खुद्द पुण्यात तर नाही गेलो मी अजून. आणि संजय दादा म्हणताय सोनाली आणि गिफ्ट पाठवलं, कसलं गिफ्ट आहे गो माय, आणि मला गो my. आणि काका म्हणताय बोला बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, जय हनुमान ज्ञान गुण सागर. मस्त आहे. संजय म्हणताय सोनाली माझ्या लाईव्हला ये ग बत्तीस तारखेला. मी आलो की चंद्रावरून, मी चंद्रावरून आलेलो आहे. तू बत मी बत्तीस तारखेला बोलावलं, पण मी चंद्रावरून बघतोय तुमची लाईव्ह कधी चालू होते. आणि माऊ म्हणते संजय काका, ए संजय काका, ओ संजय काका. आणि पिके दादा आले, पिके दादा रामकृष्ण हरी माऊली, स्वागत तुमचं लाईव्ह मध्ये. आणि मॅसेज हटवलेला आहे, काय झालं पिके दादा? आणि संजय दादा म्हणतात त्यात वडे पाव आहेत, त्यात वडे पाव आहेत, अरे बापरे. हम्म.
आजकालचे लोक लाईव्हला येऊन खूप चावटपणा करतात, बरोबर काका? हम्म, ते तर आहेच आहे. आजकालचे लोक लाईव्हला येऊन भरपूर चावटपणा करतात, हे पण बरोबर आहे तुमचं म्हणणं. पण त्यात वडे पाव आहेत कशामध्ये? आणि माऊ म्हणते मन मन नाही होत कोणाच्या लाईव्हला जायचं. हम्म, ते पण बरोबर आहे. ठीक आहे, म्हणताय चार नंबर लाईक डन भाऊ, thank you so much दादा, स्वागत तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का चहा पाणी? आणि संजय म्हणताय पीके भाऊ नमस्कार. आणि काकासे म्हणताय जय हनुमान ज्ञान गुण सागर कपीस तिहू लोक उजगार उजागर. हा, खूप मस्त आहे. आणि माऊ म्हणते माझी कमेंट कुठली माऊ वाचली की तुमची कमेंट, म्हणून मन नाही होत कोणाच्या लाईव्हला जायचं. आणि याच्यावरची होती आजकालचे लोक लाईव्हला येऊन खूप चावटपणा करतात, बरोबर ना काका? वाचले की वरती गेली, घेतली घेतली घेतली. आणि काका म्हणताय रामदूत अतुलित धल नामा अंजनी पुत्र पवन सूत्र नामा. हो, गाणं पूर्ण येत नाही मला, पण येतं तेवढं म्हणतोय. पिके म्हणताय संजय भाऊ डोले सरकार नवनाथ भाऊ नमस्कार हो. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी सर्वांना रामकृष्ण हरी माऊली. पिके भाऊ झाले का चहा पाणी? आणि पिके भाऊ म्हणतायत नाही अजून घराला जायचं आहे. नवनाथ दादा हो का? बर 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 चालतंय. आणि पिके भाऊ म्हणताय कामावर आहे अजून मी, हो का? बर बर दादा, मी पण अजून कामावरच आहे. बोला, कुठं आहे ते? क्रोमा इकडे आहे पुढं. हम्म, डोळे काय म्हणतात पिके दादा रामकृष्ण हरी माऊली. आणि संजय दादा म्हणताय सचिन मिरची बाबा कुठे राहतो माहिती आहे, माहीत आहे का? नाही बाबा, मिरची कुठे राहते? मिरची झाडावर जमिनीवर असते, झाडावर नसते. हा, मिरची झाडावर असते पण तिचं झाड जमिनीवर असतंय. पण तो आता सचिन कुठं असतो काय माहिती बाबा. चावट काय असते सोनाली? चावट चावट म्हणजे ई सोना माओ ए माओ माओ माऊ म्हणते कसे पण कपडे घालतात आणि लाईव्ह मध्ये चावटपणा करतात, खूप नालायक आहेत लोक. हो का माय? आणि काका म्हणतात नवनाथ महाराज हे गाणं हनुमान चालीसा आहे. हा, हे गाणं हनुमान चालीसा आहे, बरोबर बोललो, हनुमान चालीसा आहे. आणि हम्म, माऊ म्हणते संजय काका तुम्ही सज्जन आहे ना, म्हणून तुम्हाला सांगून काय फायदा नाही. <laughs> काका काका काका, टरबूज नको मला, टरबूज नको मला. मी रात्रीच खाल्लंय आणि आज नाक गळायला लागलंय माझं. सज्जन आहे सोनाली मी, हम्म म्हणून करतो. सज्जन सज्जन संजय काका, ए संजय काका, कितीला आपला टरबूज? कितीला आणला टरबूज? टरबूज का पाच रुपये किलोने आणला होता बाबा, तीन किलो आणला होता पाच रुपये किलोने, पंधरा रुपयाचा. सज्जन पुरुष हो बाबा, हम्म सज्जन पुरुष. आणि काकाश्री म्हणताय जय गणेश गिरिजा सुवर्ण मंगल सुवर्ण मंगल मूल सुजान कहेत अयोध्या दास तुम देहू अभय वरदान. खूप मस्त, खूप छान काकाश्री. आणि माऊ म्हणते काका हा काय प्रकार बाई, हा प्रकार असाच आहे ग माऊबाई. स्वस्त भेटला मग, स्वस्त हो, लय स्वस्त आहे टरबूज, लय स्वस्त आहे आता सध्या टरबूज, महागच नाही अजिबात. पाच रुपयाचं किलो भेटतंय आणि मग ते काय पंधरा रुपये, पंधरा वीस रुपयामध्ये तीस दोन चार किलो भेटतंय. एक किलो सब झाले, एक किलो सब झाले, वाढले का नाही अजून? एक किलो सब झाले, वाढले का नाही अजून? एक वन के झाले, वन के झाले, वा वाढतेत वाढतेत चाललेत, एक एक दोन दोन वाढत वाढत. मी आता व्हिडिओ पण टाकायचे बंद केले, जाऊ दे म्हणलं. आणि माऊ म्हणते जेवण झालं का? का नाही अजून बाबा, नाही नाही जेवण नाही झालं अजून, ड्युटीवर आहे अजून, कसलं जेवण? सकाळी जेवण केलं बाबा, सकाळी दहा वाजता. आणि काका म्हणतायत शंभर रुपये, आ हा शंभर रुपये तीन किलो टरबूज. नाही हो, ते पाच रुपये किलो चालू आहे आणि शेतात गेलं तीन रुपये चार रुपये किलो.
जाना इसके साथ चला।
आणि काका म्हणताय सोनलताई रामकृष्ण हरिमाऊली. आणि संजय दादा म्हणताय सोनाली हा बाबा जेवण नाही करत, हवा खातो. हम्म, हवा खातो, हवा, हव्यावरचा माणूस आहे. आणि माऊ म्हणते दिगंबर काका रामकृष्ण हरिमाऊली. आणि आपले आलेले बुरशेवाले बाबा संकेत भाऊ आलेले. नवनाथ दादा इथे किती शांत असतात आणि माझ्या लाईव्हला किती ओरडता हो. मी कधी ओरडलो? मी ओरडत नसतो बाबा कधी. हा, कधीच नाही ओरडत मी. नवनाथ दादा पण नवनाथ दादा आहेत. हम्म, हो का माय? बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय. स्वागत तुमचं लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरिमाऊली, जय शिवराय, जय शंभूराजे. चहा पाणी झालं का? जेवणाची तयारी कशी काय चालू आहे संकेत भाऊ? आणि माऊ म्हणते संजय काका. संजय म्हणताय शिट्टी भेटेल का वाजवायला? हा भेटेल भेटेल भेटेल, शिट्टी भेटेल ना वाजवायला, का ना भेटणार. संजय दा म्हणताय संकेत भाऊ नमस्कार. संकेत भाऊ दात काढतायत. संकेत भाऊ म्हणताय संजय दा नमस्कार. टोले काका म्हणताय आमच्याकडे शंभर रुपयाला तीन, हा तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो इथं पु- चालू आहे पुण्यामध्ये. मी इकडे चिंचवडमध्ये घेतो ना, इथून तिथून ग लांबलचक अशी म्हणजे प्रत्येक ठिकाणी टरबूज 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 पार वैताग आला टरबूजाचा पार. काही ठिकाणी आहे दहा रुपये आहे, काही ठिकाणी पाच रुपये पण आहे. दहा रुपये किलो, पाच रुपये किलो परवडतं घ्यायला. पण एवढं काय पाण्याचा पाणीच राहते होते फक्त, गोड राहते एवढंच फक्त, एवढं काय लय नाही हो. रोज नाही खात मी, कधीतरी बस. संकेत भाऊ कसा ओरडतो सांगा बरं. हम्म. आणि संकेत भाऊ म्हणताय जेवणाची तयारी नाही अजून चालू आहे, याच जेवण करायला. हो का, काय स्पेशल आहे मग आज? आणि माऊ म्हणते बरं बाय काका, काळजी घ्या. बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे. चला आपण पण आता बंद करतोय, जास्त टाइमवर नाही, वीस मिनटं झाले बास झालं. उद्या संध्याकाळी परत घेऊ. आणि संकेत म्हणताय संजय दादा खूप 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 हे बघा कसे असे. हम्म. आणि माऊ म्हणते दिगंबर काका बाय बाय. आणि संजय दादा म्हणताय सोनाली बाय बाय. आणि संकेत भाऊ म्हणताय फुलकोबी आलू. हो का, फुलकोबी आलू आपल्याला नाही आवडतो. ते फुलकोबी तर कसला कसला वास येतोय रे बाबा. आणि संजय दादा म्हणता हा काय प्रकार नवनाथ भाऊ, कसला प्रकार कसला प्रकार बाबा, प्रकार नाही आपल्याकडं. आणि आरतीताई आले आहेत. आरतीताई रामकृष्ण हरी माऊली, स्वागत तुमचं लाईव्हमध्ये. झाले का चहा पाणी झाले का? आकाशाच्या चंद्र शोभे माझ्या, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळीत जीवनाच्या घरात, कारे बागलाशी वागलाशी देवा, कारे शिवलास देवा, आनंदाने येईल देवा तुझ्या रावळात, रूप तुझे पाहुनी मन होई शांत, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीचे दळण.
Navnath Maharaj, Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari Mauli. आरतीताई साहेब, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये. Like done, thank you so much. Speaker आले, हा काय प्रकार स्पीकरचा? हम्म संजय म्हणताय आरतीताई हाय, नमस्ते. हे बाबो रे बाबो, चला मी दुसऱ्या साईटवर चाललोय. बघू परत घरी गेलो तर टाइम भेटला घरी गेलो घेतो. दुसऱ्या साईटवरून थोडं काम करायचं आहे. कुठे दौरा? दौरा आता दुसऱ्या साईटवर चाललोय. दुसऱ्या साईटवर थोडं काम आहे, त्या साईटवरून काम करतो आणि मग परत पाठीमागे यायचं आहे आठ सव्वा आठ वाजेपर्यंत. व्हॉट्सॲपवर मेसेज बघा बाबा, व्हॉट्सॲप ॲप मेसेज बघा बाबा. थोड्या वेळाने, थोड्या वेळाने. आता घरी गेलो ना मग मेसेज बघेल, तोपर्यंत तर नाही, आता चान्स नाही. आता नेमके आठ वाजले तर आता फो मग अशी फोन आलाय, त्या साईटवर जाऊन यावं लागतंय कुठल्याही परिस्थितीत. बरं ठीक आहे बाबा, मला साईटवर जाऊन येऊ, चालतंय. चला, गुड नाईट.